नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आज आपण जिल्हा न्यायालय भरती आज झालेल्या परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न होते या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती आज झालेल्या परीक्षेमध्ये आपला जो प्रश्नसंच आहे त्यामधले दहा ते बारा प्रश्न या ठिकाणी परीक्षेमध्ये आज पडले होते. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नसंच सर्वांनीच घ्यायचा आहे, कारण त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे, येणाऱ्या परीक्षेसाठी त्यामधले प्रश्न हे खूप महत्त्वाचे. विद्यार्थी मित्रांनो, तो सर्वांनीच घ्यायला पाहिजे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे करून तुम्ही ते एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर तुम्हाला लगेच पाठवले जाईल. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, पी पी टीमधून बाहेर पडण्यासाठी खालीलपैकी कोणती एक शॉर्ट की वापरतात? पी पी टीमधून बाहेर पडण्यासाठी खालीलपैकी कोणती एक शॉर्ट की वापरतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आहे, पी पी टीमधून बाहेर पडण्यासाठी ई एस सी ही शॉर्ट की वापरतात. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, गंगा नदीची महत्त्वाची वितरिका खालीलपैकी कोणती आहे? गंगा नदीची महत्त्वाची वितरिका खालीलपैकी कोणती एक नदी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, हुगळी ही नदी गंगा नदीची प्रमुख वितरिका नदी आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, खुदाई खिदमतगार ही संघटना खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संघटना आहे? खुदाई खिदमतगार या नावाची संघटना खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संघटना आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, खुदाई खिदमतगार ही संघटना खान अब्दुल गफार खान यांनी ती स्थापन केलेली संघटना आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, एक्स पी एसचं आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. एक्स पी एसचं आपल्याला या ठिकाणी योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन ऑप्शन क्रमांक एक राहील, X M L paper specification. या ठिकाणी एक्स पी एसचं योग्य फुल फॉर्म ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची संधी आहे. जर अभ्यासाबरोबर तुम्हाला कोणतंही कॉलेज न करता डिग्री पाहिजे असेल तर D Y Patil विद्यापीठाने तुमच्यासाठी हा चान्स निर्माण केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कोणतेही कॉलेज न करता शंभर टक्के ऑनलाईन डिग्री या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, D Y Patil हे विद्यापीठ भारतामधलं एक टॉप मोस्टचं विद्यापीठ आहे. या विद्यापीठाला नॅककडून ए प्लस प्लसचा दर्जा हा मिळालेला आहे आणि हे विद्यापीठ एन I R एफकडून टॉप रँकड विद्यापीठ आहे.
आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी एम बी ए असेल, ई एम बी ए असेल किंवा बी बी ए असेल यासारख्या महत्त्वपूर्ण पदे तुम्हाला कोणतंही कॉलेज न करता ऑनलाईन पद्धतीने शंभर टक्के मिळणार आहेत. तर सध्या विद्यार्थी मित्रांनो, या विद्यापीठामध्ये ॲडमिशन्स ओपन झालेले आहेत. जर कोणाला खरंच ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक गुगल फॉर्म आहे, तो गुगल फॉर्म फिल करायचा आहे. त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करून तो फॉर्म तुम्ही तो फिलअप करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, ही तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची संधी आहे. आणि जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर या ठिकाणी बघा एक वेबसाईट आहे W W W D Y Patil D U dot com. या ठिकाणी तुम्ही या लिंकला क्लिक करून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची संधी आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, अतिवृष्टी या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. अतिवृष्टी या ठिकाणी शब्द विचारला होता, या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा होता. तर विद्यार्थी मित्रांनो, अतिवृष्टीचा अनावृष्टी या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात. रात्र या शब्दाचा आपल्याला समान अर्थी शब्द विचारला होता. रात्र या शब्दाचा आपल्याला समान अर्थी शब्द विचारला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, निशा, रजनी, रात हे सर्व रात या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात. या ठिकाणी आपल्याला जुन्या विचारांचे पुरस्कार करणारे शब्द समूहाबद्दल एक शब्द विचारला होता. जुन्या विचारांचे पुरस्कार करणारे त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, त्यांना प्रतिगामी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात. धडा शिकवणे हा एक वाक्यप्रचार होता, हा पण या ठिकाणी तो विचार धडा शिकवणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगा. धडा शिकवणे, तर विद्यार्थी मित्रांनो धडा शिकवणे म्हणजे अद्दल घडवणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ होईल. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात. संगणकाच्या कीबोर्डवर डावीकडून चौथ्या क्रमांकावर खालीलपैकी कोणते चिन्ह असते? संगणक कीबोर्डावर डावीकडून चौथ्या क्रमांकावर खालीलपैकी कोणते चिन्ह असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक एक बघा, ऐरावत हे संगणक खालीलपैकी कोणत्या संस्थेने कोणत्या संस्थेसंबंधीचं संगणक आहे? ऐरावत हे संगणक खालीलपैकी कोणत्या एका संस्थेसंबंधीचं संगणक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऐरावत हे संगणक सीडॅक या संस्थेसंबंधित ते संगणक आहे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पद, खान अब्दुल गफार खान यांना खालीलपैकी कोणत्या एका टोपण नावाने ओळखले जाते? खान अब्दुल गफार खान यांना खालीलपैकी कोणत्या एका टोपण नावाने ओळखले जाते? तर त्यांना सरहद गांधी या टोपण नावाने त्यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तिसरा पद, भारतीय कबड्डी महासंघ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? भारतीय कबड्डी महासंघ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, कबड्डी महासंघाची स्थापना ही सन एकोणीसशे पन्नासमध्ये कबड्डी महासंघाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा पद, आंध्र प्रदेशचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? आंध्र प्रदेशचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, आंध्र प्रदेशचे राज्यपाल हे अब्दुल नाझीर हे आंध्र प्रदेशचे नवीन राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतासाठी पहिले वैयक्तिक सुवर्णपदक खालीलपैकी कोणी पटकावले होते? ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतासाठी स्वतंत्र पहिले वैयक्तिक सुवर्णपदक खालीलपैकी कोणी पटकावलेलं आहे? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक चार राहील अभिनव बिंद्रा यांनी वैयक्तिक सुवर्णपदक हे पटकावलेलं आहे. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, सहाव्या ते आठव्या शतकाच्या दरम्यान सर्वात शक्तिशाली महाजनपद खालीलपैकी कोणते होते? आठव्या ते सहाव्या शतकाच्या दरम्यान सर्वात शक्तिशाली महाजनपद खालीलपैकी कोणते होते? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक दोन राहील मगध महाजनपद या ठिकाणी सर्वात शक्तिशाली ते महाजनपद होते. प्रश्न क्रमांक सातवा पद, आसाम या राज्यामध्ये लोकसभेचे एकूण किती जागा आहेत? आसाम या राज्यामध्ये लोकसभेच्या एकूण किती जागा असतात? तर विद्यार्थी मित्रांनो, आसाम या राज्यामध्ये लोकसभेच्या एकूण चौदा जागा असतात. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक आठवा, अनावृत्ती बीजी वनस्पती आपल्याला ओळखायची. आपल्यासमोर चार वनस्पती आहेत, आपल्या या ठिकाणी अनावृत्ती बीजी वनस्पती आपल्याला ओळखायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील नियोटिका या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात, व्हॉलीबॉलच्या मैदानामध्ये जाळीची उंची खालीलपैकी किती असते? व्हॉलीबॉलच्या मैदानामध्ये जाळीची उंची खालीलपैकी किती फूट असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील व्हॉलीबॉलच्या मैदानामध्ये जाळीची उंची ही सात फूट या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात, वाळवंटामधला सर्वात महत्त्वाचा प्राणी खालीलपैकी कोणता असतो? वाळवंटामधला सर्वात महत्त्वाचा प्राणी खालीलपैकी कोणता एक प्राणी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, उंट या ठिकाणी वाळवंटामधला सर्वात महत्त्वाचा प्राणी असतो. प्रश्न क्रमांक अकरा पाहूयात, दशावतार हा लोककला प्रकार खालीलपैकी कोणत्या एका राज्यासंबंधित आहे? दशावतार हा लोककला प्रकार खालीलपैकी कोणत्या एका राज्यासंबंधित तो लोककला प्रकार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, दशावतार हा महाराष्ट्र राज्य यांच्या संबंधित तो लोककला प्रकार आहे. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात, मानवी आहारामध्ये ऊर्जेचा प्रमुख स्रोत खालीलपैकी कोणता असतो? मानवी आहारामध्ये ऊर्जेचा प्रमुख स्रोत खालीलपैकी कोणता असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील कार्बोहायड्रेट्स मानवी आहारामध्ये ऊर्जेचा प्रमुख स्रोत असतो. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात, जागतिक वारसा दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? जागतिक वारसा दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील अठरा एप्रिल या दिवशी जागतिक वारसा दिन असतो. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात, शहरीकरणाची प्रक्रिया गतिमान होण्यासाठी खालीलपैकी कोणते घटक कारणीभूत ठरतात? शहरीकरणाची प्रक्रिया गतिमान होण्यासाठी खालीलपैकी कोणते घटक हे कारणीभूत ठरतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील सर्व बरोबर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात, खनिज संपत्तीचा विचार करता खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये विपुल प्रमाणामध्ये खनिज संपत्ती आहे? खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त खनिज संपत्ती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त खनिज संपत्ती आहे. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात, कर्नाटकामधले अरेबिका हे ठिकाण खालीलपैकी कशाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? कर्नाटक राज्यामधलं अरेबिका हे ठिकाण खालीलपैकी कशाच्या उत्पादनासाठी निगडीत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, अरेबिका हे ठिकाण कॉफीच्या उत्पादनासाठी खूप जास्त ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात, या ठिकाणी काही मराठी व्याकरणचे प्रश्न होते. तर या ठिकाणी आपल्याला समापन कर्मणी यांचं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. समापन कर्मणी यांचं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील त्याची कविता लिहून झाली या ठिकाणी समापन कर्मणीचं या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, अभ्यस्त या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. अभ्यस्त या ठिकाणी शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे अभ्यस्त. तर अभ्यस्त या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील योग्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, त्याने हे चित्र काढले आहे हे एक वाक्य आहे, वाक्याचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. त्याने हे चित्र काढले आहे या ठिकाणी हे वाक्य विचारलं होतं, त्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. तर हे कर्मणी प्रयोगाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, शब्द समूहाबद्दल आपल्याला योग्य शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. उंटावरून येणारा टपाल त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर उंटावरून येणारा टपाल यांना सांडणी स्वार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, तो परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला हे वा खालीलपैकी कोणत्या प्रकारचं या ठिकाणी वाक्य आहे? तो परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन होतं केवल प्रयोग, केवल प्रयोग या ठिकाणी केवळ वाक्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न या ठिकाणी तर या ठिकाणी बघा प्रश्न क्रमांक एक आहे, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील धनंजय वाय चंद्रचूड हे सध्या भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा पद मि मिंटोनेट हे खालीलपैकी कोणत्या एका खेळाचं जुनं नाव आहे? मिंटोनेट हे खालीलपैकी कोणत्या एका खेळाचं जुनं नाव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मिंटोनेट हे व्हॉलीबॉल या खेळाचं ते जुनं नाव आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पद, भारतामधला पहिला ऑलिम्पिक पदक विजेते खालीलपैकी कोण आहेत? भारतामधले पहिले ऑलिम्पिक पदक विजेते खालीलपैकी कोण आहेत?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील कर्णम मल्लेश्वरी या भारतामधल्या पहिल्या ऑलिम्पिक पदक ऑलिम्पिक पदक विजेती महिला आहेत. प्रश्न क्रमांक चौथा पद, सर्वात प्राचीन वेद खालीलपैकी कोणता आहे? सर्वात प्राचीन वेद. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील सामवेद हा सर्वात प्राचीन वेद आहे. प्रश्न क्रमांक पाचवा प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात. एप्रिल सन दोन हजार तेवीस मध्ये सायन्स पार्क खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता? सन सन एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये सायन्स पार्क खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये तो स्थापन करण्यात आला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, सायन्स पार्क हा केरळ या राज्यामध्ये तो स्थापन करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक सातवा, हिवाळ्यामध्ये पडणारा पाऊस खालीलपैकी कोणत्या पिकासाठी आवश्यक असतो? हिवाळ्यामध्ये पडणारा पाऊस खालीलपैकी कोणत्या एका पिकासाठी आवश्यक असतो? तर तो हिवाळ्यामध्ये पडणारा पाऊस हा रब्बी पिके या यांच्यासाठी तो खूप जास्त आवश्यक असतो. प्रश्न क्रमांक आठवा, व्यास हा पुरस्कार खालीलपैकी कोणत्या एका क्षेत्रासंबंधीचा पुरस्कार आहे? व्यास हा पुरस्कार कोणत्या एका क्षेत्रासंबंधीचा तो पुरस्कार आहे? व्यास. तर व्यास हा पुरस्कार साहित्य यासंबंधीचा तो एक महत्त्वपूर्ण पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक नववा पद, लेपचा ही जमात खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? लेपचा ही जमात कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? तर विद्यार्थी मित्रांनो, लेपचा ही जमात सिक्कीम या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात, E A S P five point zero हा उपक्रम खालीलपैकी कोणत्या एका बँकेने मांडलेला तो उपक्रम आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हा उपक्रम युनियन बँकेने तो मांडलेला तो उपक्रम आहे. प्रश्न क्रमांक अकरा, संघराज्याचा कार्यकारी संघराज्याचा कार्यकारी अधिकार खालीलपैकी कोणाच्या नियंत्रणाखाली असतो? संघराज्याचा कार्यकारी अधिकार कोणाच्या नियंत्रणाखाली असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, संघराज्याचा कार्यकारी अधिकार हा राष्ट्रपती यांच्या तो नियंत्रणाखाली असतो. प्रश्न क्रमांक बारावा, प्लासीची लढाई खालीलपैकी कोणामध्ये झाली होती? प्लासीची लढाई खालीलपैकी कोणामध्ये झाली होती? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील रॉबर्ट क्लाइव्ह आणि सिराज उद्दौला यांच्यामध्ये प्लासी लढाई यांची ती झालेली आहे. प्रश्न क्रमांक तेरा बाबत फायकॉलॉजी या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास हा केला जातो? फायकॉलॉजी या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास हा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, फायकॉलॉजी या शास्त्रामध्ये शैवाल यांचा तो अभ्यास हा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा पद, राष्ट्रीय क्रीडा दिन भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? राष्ट्रीय क्रीडा दिवस. तर विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय क्रीडा दिवस एकोणतीस ऑगस्ट या दिवशी भारतामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिन असतो. प्रश्न क्रमांक पंधरा, महाराष्ट्राची जलसिंचन क्षमता खालीलपैकी किती टक्के आहे? महाराष्ट्र राज्याची जलसिंचन क्षमता खालीलपैकी किती टक्के आहे? तर तेवीस टक्के या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सोळावा, शॉनचे पठार खालीलपैकी कोणत्या देशामधले पठार? शॉनचे पठार कोणत्या एका देशामधले पठार आहेत? तर शॉनचे पठार हे म्यानमार या देशामधले ते पठार आहेत.
तर या ठिकाणी मराठी व्याकरणाची मरुत या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द विचारला होता. मरुत या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द विचारला होता. मरुत, मरुत म्हणजे वारा या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा, ऐदी या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द विचारला होता. ऐदी या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द विचारला होता. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक आळशी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा, नीती या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द ओळखायचा आहे. नीती या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द ओळखायचा आहे. अनिती या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द असेल. प्रश्न क्रमांक चौथा, सर्वांनी शांत बसावे हे खालीलपैकी कोणत्या प्रयोगामधलं वाक्य आहे? सर्वांनी शांत बसावे हे कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? तर हे आक्रमक भावे या प्रयोगाचं वाक्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज झालेल्या परीक्षेमध्ये जिल्हा न्यायालय भरतीमध्ये आपला जो प्रश्नसंच आहे त्यामध्ये या ठिकाणी दहा ते बारा प्रश्न या ठिकाणी आले होते. विद्यार्थी मित्रांनो, ते सर्वांनीच घ्यायचे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोन पे करून तुम्ही ते अतिसंभाव्य प्रश्नसंच तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल.